अन्वेष उठलेला आहे. अन्वेष, हो साहेब, काय म्हणताय? अन्वेषसाठी कप, अन्वेषसाठी कप्पी तोडली की चा इस्कोरीच्या पार्लेजी जी पार्लेजी. अन्वेष बोल काहीतरी. उठलास, कसं वाटतंय पावसामध्ये चहा पिऊन तुला? अन्वेष, हे भार मस्त आहे की निसर्ग पाऊस पडतो आणि तू चहा पितोस, त्याबद्दल तुझं काय मत आहे सांग. हो सेठ, काय बोलतोस? बोल काय ते, त्याच्यावर काय मत आहे ते सांग. होय, काय ते सांग एकदा, सांग काय ते. जोरदार पावसाने हजेरी लावले. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आडस कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज अंगारकी आहे आणि वर्षाने अंगारकी येते आणि आज आमच्याकडे कोकणी जेवणाचा स्वाद आहे शाकाहारीमध्ये आणि बायकोचा आज उपवास आहे. तर आज आम्हाला चमचमीत खायला भेटणार आहे, मोदकसुद्धा आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा कंटिन्यू. आणि पावसाने पण हजेरी लावलेली आहे, तुम्ही बघताय पाऊस खूप जोरात पडतोय थांबून थांबून. तर चला, हे बघा इकडे वीस दुर्वा आपल्या शोधासाठी, तर एकवीस दुर्वा बघूया. चला, एकवीस दुर्वा आणि तुळशीजवळच एकवीस दुर्वा भेटलेले आहे. बघूया ते एकवीस होतात का बघूया. तर सध्या तरी एक झाले आणि दुर्वा शोधायचे आहेत. आता आता चालू करू. अरे हे नाही केला, उजेड नाही आला.
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्ये सुसर्वदा.
समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. मला चांगली बुद्धी दे,
मला चांगली बुद्धी दे,
चांगलं आरोग्य दे,
चांगला आरोग्य दे,
सर्वांचं भलं कर,
सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर.
कल्याण कर आणि रक्षण कर. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
फायनली बाप्पाला आपण मोदक दाखवलेले आहेत आणि आता आपण जेवायला बसणार आहोत. आणि सगळा सेटअप केलेला आहे जेवायचा. अन्वेष बस, अन्वेषला भूक लागली, अन्वेष मोदक खायला सुरुवात.
वा अंडा अंडा.
<laughs> आता दिवसभराचा जेवायचं आहे ना, मम्मा जेवते.
आणि तुम्ही?
आम्ही ना, आम्ही जेवलो, आम्ही तर उपवास नाही आहे. <laughs> आणि मोदक ना मम्मा खाऊन दे मोदक, मग आपण खाऊ.
मी खाणार.
हम्म? तू खाणार आहे?
अन्वेष, भातू पण संपू दे, भातू पण संपू दे.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटे, आडस कोकण यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. मित्रांनो, अंगारकीचा तो व्हिडिओ होता, लेट झाला थोडा टाकायला, दोन दिवस गॅप गेली. त्यामुळे आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत आपण असेच नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन येऊ. तोपर्यंत टाटा बाय.